माझा मित्र कोण
तर मित्रांनो नमस्कार, आज आपण आलो तात्याकडे आणि आजचा विशेष म्हणजे तात्याकडे आज आपण भजन करणार आहोत आणि त्यांनी खास पोरांसाठी मेनू केला आहे वडापावचा नाश्ता म्हणून. आणि आता आपण भजन करणार आहोत तात्याच्या घरी. तुम्ही बघू शकता प्रतीक पण आलेला आहे भजनासाठी दहिवलीतून.
बरं ना, लाईक करा हिरोला, सबस्क्राईब करा.
हा, इकडे बघू शकता उन्मेष आहे, इकडे
नाही इकडे दक्ष साहिल सर.
इकडे उन्मेष पण आहे. इकडे बघू शकता प्र विवेक आहे, साहिल आहे. आणि आता आम्ही भजनाला आलेलो आहे आणि थोडा वेळ आम्ही भजन चालू करणार आहोत. तात्यांचा गणपती बघू शकता तुम्ही, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलाच होता, पण आज रात्रीचा नजारा दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो बघ मित्रांनो बघू शकता तुम्ही भजनासाठी मंडळी आलेले आहे. आता ओमकार बुवा आले स्वतः,
तिकडनं प्रसाद बुवा पण आले.
जयू बुवा पण आलेले आहेत, बघू शकता तुम्ही बाहेरच आहेत. हरिभक्त परायण जयेश महाराज ठोंबरे आलेले आहेत, संदेशचे जुने सातकरी आहेत ते. तर थोड्या वेळात आम्ही भजनाला सुरुवात करणार आहे इथं. आणि इकडं इकडे आता ढोलकी बा काय लावतात रे ढोलकीला, ते सेट करतात आता, बघू शकता तुम्ही सेट करतात बुवा, विवेक बुवा आणि ओमकार बुवा बघा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही प्रतीक ताल आणि उन्मेष ढोलकी घेऊन आलेला आहे आणि आता भजनाला रंगत येणार आहे जोरदार. आणि त्याच्या सोती सोबतीला दक्ष पण आलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता मेन बुवा आलेले आहेत आमचे संदेश बुवा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा भजन होणार आहे. सात सातकरी आलेले आहेत, सातकरी बघू शकता तुम्ही, सातकरी घर मालकीन आले बघू शकता जमन नानी. अरे जमन नानी, शिंदा मावशी आलेले बघू शकता, शिंदा मावशी. मित्रांनो बघू शकता पकवाज वादक पण आलेले आहेत आपले विवेक डाकवाल आणि इकडे सुशांत पण आलेले आहेत, मोठे गीतकार आहेत ते आमच्या गावातले, बघू शकता तुम्ही संदेश भाऊ. आणि आता आमच्या भजनाला सुरुवात होते, रामटाकी भजन कोशाने.
वक्रतुंड
आय
गणपती बाप्पा पंढरीनाथ
भगवान की मोरया.
गणपती बाप्पा राम कृष्ण हरे
रामकृष्ण
जय राम कृष्ण हरे.
आह.
आदिबंधू गजानन
आदे वंदू आदे वंदू गजानना.
करू प्रथम गौरी हराचा सुकुमार, गौरी हराचा सुकुमार. नाव त्याचे लंबोदर, नाव त्याचे लंबोदर.
नाव त्याचे लंबोदर, नाव त्याचे लंबोदर.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया
मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया गणपती बाप्पा मोरया.
नाव त्याचे लंबोदर,
नाव त्याचे लंबोदरा,
नाव त्याचे लंबोदर.
लंबोदर.
गणराया लवकर येई, गणराया लवकर येई.
भेटी सकळासी देई, भेटी सकळासी देई, भेटी सकळासी देई, भेटी सकळासी देई गणराया. भेटी सकळासी देई, भेटी सकळासी देई, भेटी सकळासी देई गणराया. अंगी सेंदूर दाची उटी, अंगी सेंदूर दाची उटी, केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी. भेटी सकळासी देई, भेटी सकळासी देई, भेटी सकळासी, भेटी सकळासी देई.
हे बारा सोळा गवळ्याच्या नारी त्याने चालल्या दुसरे बाजरी, त्याने फोडला घडा, त्याने मारला खडा, त्याने फोडला घडा, त्याने मारला खडा, त्याने फोडिल्या घागरी. त्याने वाजली बासरी, कान वाजली बासरी, कान वाजली बासरी, कान वाजली बासरी. तुझा बोले बाल श्री हरी, तुझा बोले बाल श्री हरी. छेडू नको रे गोकुळ नगरी, छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली बासरी. काना वाजली बासरी, काना वाजली बासरी, काना वाजली बासरी, काना वाजली बासरी. यमुनेच्या तीरी कान पलंगावरी, काना वाजवी बासरी, काना वाजली बासरी, काना वाजली बासरी, काना वाजली बासरी, काना वाजली बासरी. महादेव हर हर महादेव हर हर महादेव. गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा उगवला तारा. युगायुगाचा मराठा मराठा होऊन पूर्ण मराठा मराठा होऊन पूर्ण तुझ्या पूजा आओ तुझ्या पूजा. तळपे हाती मुंगी तलवार होऊन राधा कृष्ण वरस्वार होऊन राधा कृष्ण वरस्वार होऊन राधा कृष्ण वरस्वार. हर हर करी गडी कपाली, हर हर करी गडी कपाली, हर हर करी गडी कपाली, हर हर करी गडी कपाली. त्याने उजळला रायाच्या पावला, आओ उजळला रायाच्या पावला.
भवानी आईचा कृपा वरदान, निर्दयी दानाचा करुणी वध, निर्दयी दानाचा करुणी वध. तो यवनान करीतो दयना, तो यवनान करीतो दयना. त्याने मातीत मिळविला पैसा, अहो मातीत मिळविला पैसा. धुरंधर तुझ्या प्रताप, तिला घाबरले आणि बाप. रामदेई सख्यतनय, रामदेई सख्यतनय. अंब्याच्या रंगीला दादा, अहो आंब्याच्या रंगीला दादा. गणरायाला माझ्या आवडते मोदक छान छान, आवडते मोदक छान, आवडते मोदक छान. आवड गणपतीला माझ्या, गणरायाला माझ्या आवडते. असा कसा देव येडा, पहा कशी नवलाई. शिव अवतारी तुझी पार्वती, अरे तीचही भानुबा. येलकोट येलकोट आनंदाचा देवाधिपती, त्याची हरली जशी मती.
जय मल्हार.
एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारी. झाले हे शाहुनी चंदनपुराला पाहतोया बाणाच्या घराला भुरळ पडली येडा झाला, देवा बोलून कसा गेला. होता तिचा पण आणि पूर्ण तो करून तिला घालून पैंजण म्हणे तुला मी सांभाळीन.
तर मित्रांनो, ऋतिकने पोरांना नाश्ता वडापाव बनवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ऋतिक स्वतः वाढतोय, बघू शकता.
पाव पण घे, पाव पण घे.
आणि त्यांचा भजन कमी आवाज जास्त होतो.
सबस्क्राईब करो, लाईक करो, शेअर करो.
इकडे बघू शकता तुम्ही, एका एका पावात दोन वडापाव घेतलेला आहे आणि महिनाभर डाएट केली होती त्याने बारीक होण्यासाठी, बघू शकता तुम्ही. हम्म. इकडे पण बघा, या बुवा आता काय कामाचा नाही, अर्धवट भजन सोडला त्याने.
टेक्नॉलॉजी. ऋतिक मी राहिलो.
बघू शकता तुम्ही, भजन न करता वडापाव घाला आलाय. तर मित्रांनो, आता आमचं भजन करून झालेलं आहे आणि आता आम्ही नाश्ता करतोय. आणि नाश्ता ऋतिकने आम्हाला वडापाव बनवलेले आहेत, तर आता आम्ही नाश्ता करणार आहेत. तर मित्रांनो, आता आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आमचा भजन संपलेलं आहे. तर थोडी चर्चा चालू आहे आणि आपला इथला आजचा व्हिडिओ इथं संपतोय. तर भेटू आपण आता नवीन व्हिडिओमध्ये.